शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बायर कंपनीच्या नेटिवो बुरशीनाशकाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. नेटिवो बुरशीनाशकामध्ये टेबिकोनोझॉल 50% आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन 25% म्हणजेच 75 WG असे दोन घटक आहेत. यामध्ये टेबिकोनोझॉल हे झाडावरील बुरशीची वाढ रोखते तसेच प्रोटेक्टिव्ह म्हणून काम करते, तर ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन हे झाडावरील बुरशीच्या शोषणामध्ये हस्तक्षेप करते तसेच उपचारात्मक म्हणून काम करते. शिफारसीत पिके बघितली तर भात पिकामध्ये करपा, शीत ब्लाइट, लीफ ब्लास्ट, टोमॅटोमध्ये लवकर येणारा करपा, आंब्यामध्ये पांढरी भुरी आणि पानावरील टिपके, तसेच गव्हामध्ये पांढरी भुरी आणि तांबेरा रोगासाठी चांगले नियंत्रण करते. फवारणीसाठी याचे प्रमाण जर बघितले तर अर्धा ग्रॅम प्रति लिटर आहे. मार्केटमध्ये आपल्याला 10 gram, 50 gram, 100 gram, 250 gram, 500 gram, 1 kilo अशा पॅकमध्ये सहज उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.